राज्य म्हणे जनतेचे, जो जो करील त्याचे. राज्य म्हणे जनतेचे, जो जो करील त्याचे, कधीतरी लोकशाहीचे, अन्यथा शाही लोकांचे. राज्य म्हणे जनतेचे, राज्य म्हणे जनतेचे, जो जो करील त्याचे, कधीतरी लोकशाहीचे, अन्यथा शाही लोकांचे. राज्य आहे उगारलेल्या फोकांचे. आपण झाडाची फांदी साळून जो फोक तयार करतो तो फोक वेगळा. आमच्या साहित्यामध्ये फोक लिटरेचर असतं, तो फोक वेगळा. काही काही घरामध्ये वयस्क माणसं फोक शब्दाला एक अक्षर लावून मुलांना शिव्या देतात, तो फोक वेगळा. सगळ्यांना माहिती आहे, काय उच्चार करण्याची काही गरज नाही. असा त्याचा फार लांबवर फोकस टाकावा लागतो ह्या शब्दावर. तेव्हा राज्य आहे, राज्य आहे उगारलेल्या फोकांचे आणि ठोकून गच्च बसवलेल्या ज्ञानबाच्या मेखांचे. राज्य म्हणे जनतेचे. ज्ञानबाच्या मेखांचे का? की एकदा तुम्ही पाठिंबा दिला की तुमची इच्छा असो नसो तुम्हाला तो पाठिंबा काढता येत नाही. एकदा केंद्रामध्ये डाव्यांनी काढून घेतला होता, मग ते जुळवून घेतलं सगळं. तर मला एकदा प्रश्न विचारला होता खेड्यातल्या पोरांना की माणसं शपथ घेताना गळ्यावर हात का ठेवतात? ठेवतात की नाही? आईची शपथ आणि मनातल्या मनात तुझ्या, म्हणजे आपल्या आईवर काही बालंट येता कामा नये. तर माणसं शपथ घेताना गळ्यावर हात का ठेवतात? तर मी त्याला सांगितलं, राजकीय भाषेत त्यालाच बाहेरून पाठिंबा देणं असं म्हणतात. मनात काय चाललं आणि कोणाच्या नावानं पाठिंबा दिला ह्याचा मेळ लागत नाही. राज्य म्हणे जनतेचे, जो जो करील त्याचे. निवडणूक निवडणूक एक चाल असते, सत्तेसाठी ढाल असते. निवडणूक एक चाल असते, सत्तेसाठी ढाल असते. रस्त्यावर फेकलेली केळीची साल असते. कोणाला कुठं पाडायचं हे फार फिक्स असतं आणि तुमच्या आजूबाजूला प्रचार करणारे तेच फिक्स करतात, विरोधक फिक्स करत नाही. म्हणून चाणक्यापासून सांगत आले की मित्रावर तुम्ही प्रेम करा पण निवडणुकीत विश्वास ठेवू नका वगैरे. असं कशामुळे म्हणतात काय माहिती नाही आपल्याला. निवडणूक एक चाल असते, सत्तेसाठी ढाल असते, रस्त्यावर फेकलेली केळीची साल असते. तर साल हा एक असा शब्द आहे की तो मराठीत आणि हिंदीत एखाद्या वाक्यात सारख्या पद्धतीनं चालतो. मला एकदा प्रश्न विचारला होता, साली साली आधी घरी घरवाली, कशामुळे म्हणी तयार होतात काय माहिती. साली आधी घरवाली हे खरे आहे का? तर मी म्हटलं आम्हाला मेहुणी नसल्यामुळं त्याचा काही अनुभव नाही.
पण कधी कधी कानावर येतं की कुणा कुणाचा कुठं कुठं सालीवरून पाय घसरतो. आता दोन्हीकडं सारख्याच अर्थानं हा शब्द चालत असतो. तर ज्यांचा घसरलेला असेल त्यांनी वाईट मानायचं नाही आणि घसरण्याची ज्यांना संधी मिळाली नाही त्यांनी खंत मानायची नाही. तर काय कशा दृष्टीनं आपण पाहतो काय माहिती नाही. निवडणूक एक चाल असते, सत्तेसाठी ढाल असते, रस्त्यावर फेकलेली केळीची साल असते. राज्य आहे टांगत्या तलवारीचे, राज्य आहे टांगत्या तलवारीचे आणि आतून बंद खोलीत तरीही मखमली सलवारीचे. नैतिकता आणि सत्ता ह्याचा काही संबंध राहिलेला आहे का? मला एक फुटकळ प्रश्न असा विचारला होता की बाई आणि खुर्ची या दोघीत साम्य काय आहे? तर मी अर्थ घेतला, बाई म्हणजे नैतिकता, खुर्ची म्हणजे सत्ता, आणि ह्यांचा जो काही अनुबंध आहे तो लक्षात घेऊन मी उत्तर दिलं होतं. पुरुषांनी काळजीपूर्वक ऐकायचं उत्तर. बाई आणि खुर्ची या दोघीत साम्य काय आहे? मी उत्तर दिलं की बाई आणि खुर्ची या दोघींनाही चारित्र्यवान माणसं आवडतात पण सापडत नाहीत. सत्ता असो का संसार असो. त्याच्यामुळं तुमच्यावर केलेलं हे सगळं तुमच्या महतीचं हे वर्णन आहे खरं म्हणजे, बाकी काय त्याचा दुसरा. राज्य आहे टांगत्या तलवारीचे आणि आतून बंद खोलीत तरीही मखमली सलवारीचे. राज्य म्हणजे सत्तेवर निव्वळ बलात्कार आहे आणि जे जे करतात त्यांचाच सत्कार आहे आणि जे जे करतात त्यांचाच सत्कार आहे. राज्य म्हणे जनतेचे, जो जो करील त्याचे.